नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सातेवाडी येथे एक दिवसा एक बैल मैदान संपन्न झालं. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि भारत हा जोड आपल्याला गट क्रमांक बत्तीसमध्ये पळताना दिसला. मी सकाळीच अपडेट दिली होती, त्याच गटात आपला सर्जा पळताना दिसला. त्याच्यानंतर मित्रांनो मला वाटतं एकूण ब्याऐंशी गट पळले आणि आता सेमीचा थरार बघायला भेटणार आहे. तर वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या सेमीत? तर मित्रांनो पब्लिकने गाडी लागली पुन्हा एकदा. बघूया मित्रांनो काय होतं आहे. पब्लिकने सर्जा पळतो, परंतु मित्रांनो कधी कधी सर्जाची पब्लिकने हारसुद्धा होते. बघूया मित्रांनो आज काय होतं आहे. वेगाचा शेवट आहे, गटाला जबरदस्त पळाला. आता सेमीला आपण बघायला गेलो तर मित्रांनो सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरती सर्जा आणि भारतची गाडी लागली आहे. पुन्हा एकदा सांगतो, सेमी क्रमांक सहा तास क्रमांक एक पुन्हा एकदा पब्लिकने गाडी लागली आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्जाला आणि भारतला तसेच सेमी पात्र सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. धन्यवाद.